मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नवीन जिल्हा कार्यकारिणीच्या नियुक्तीनंतर संगमनेर तालुक्यातील शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य आणि उत्साहाची लाट उसळली आहे. ठाकरेंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवणारे शिवसैनिक पुन्हा एकदा संघटनेच्या बळावरती मैदानामध्ये उतरले आहेत. शिर्डी लोकसभेचे नवीन जिल्हाप्रमुख सचिन कोते पाटील आणि जगदीश चौधरी यांच्या नियुक्तीनंतर प्रथमच दोनही नेते संगमनेर इथे त्यांचं आगमन झालं. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसैनिक अमर कतारी यांच्या पुढाकारामधनं शासकीय विश्रांतीगृह इथे या दोनही जिल्हाप्रमुखांचा सत्कार आणि आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये जिल्हाप्रमुख सचिन कोते पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत शिवसैनिकांनाच उमेदवारी मिळेल. या बैठकीमध्ये जिल्हाप्रमुख सचिन कोते पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत शिवसैनिकांनाच उमेदवारी मिळेल, महाविकास आघाडी झाली तर तिच्या बळावर, नाही झाली तर ठाकरेंच्या शक्तीवर विजय मिळवू असं ठामपणे म्हटलंय. तर जगदीश चौधरी यांनी ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद दाखवून देण्याची वेळ आली आहे असं सांगत शिवसैनिकांना रणसज्ज राहण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमामध्ये अशोक मामा थोरे तसेच भारतभाऊ मोरे, असलमभाई शेख तसेच पैलवान गगन हाडा, शुभम वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक दीपक साळुंखे यांनी केलंय तर आभार आसिफ तांबोळी यांनी मानले आहेत. स्वागत युवा सेनेचे अमित चव्हाण, फैसल सय्यद, अक्षय गुंजाळ, गोविंद नागरे, योगेश खेमनर, राजू सातपुते, वैभव अभंग, अक्षय गाडे, अमोल डुकरे आणि सचिन साळवे यांनी केलं. कार्यक्रमात महिला तालुका प्रमुख शीतल हसे, पठार भाग प्रमुख संजय फड, रहीम बेग, अल्ताफ शेख, आश्वीचे प्रकाश राजे गायकवाड, रंगनाथ फटांगरे, पप्पू कानकाटे, रिक्षा सेनेचे अशोक बडे आणि इतर अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या अखेरीस शिवसैनिकांनी एकमुखानं मागणी केली की संगमनेर शहर प्रमुखपदी अमरभाऊ कतारी यांच्याकडेच ही धुरा सोपवावी, अशी जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी अमरभाऊंना शहर प्रमुख म्हणून पाहण्याची इच्छा व्यक्त केली आहे. ठाकरेंची ताकद, शिवसैनिकांचा जोश आणि अमरभाऊंच्या नेतृत्वाची मागणी. संगमनेरमध्ये शिवसेनेचा जल्लोषी मोर्चा पुन्हा रंगात आलाय.
मोरे मामा आलेले आहेत, श्रीरामपूरचे जे भावी नगराध्यक्ष आहे आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, त्यांना निश्चितच आपल्या शिवसेना पक्षाकडून उद्धव साहेब उमेदवारी देतीलच अशी आपण अपेक्षा करूया. त्यानंतर त्यांच्यासोबत आपल्याला भरतभाऊ मोरे सुद्धा आलेले आहेत, त्यानंतर असलमभाई शेख आलेले आहेत, गगनभाऊ हाडा आलेले आहेत. त्या या ठिकाणी आपल्या शिवसेनेच्या महिला तालुका प्रमुख शीतलताई आहेत, संजय भाऊ फड आहे, युवा सेनेचे आपले जिल्हा प्रमुख युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अमित भाऊ चव्हाण, तालुका प्रमुख अक्षय भाऊ गुंजाळ, शहर प्रमुख गोविंद गोविंद नागरे आलेले आहेत, पप्पू कानकाटे आहेत, सगळेच बाकीचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रथमतः वैभव आहे उपजिल्हा प्रमुख, आपण सगळ्यांच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचं सहर्ष स्वागत करूया, दीपक स्वागत करूया. विषय काही मोठा नाही, आपण काही मीटिंग वगैरे असं काही नियोजन नव्हतं, फक्त छोटासा विषय जिल्हा प्रमुख म्हणून नेमणूक झाली आणि जिल्हा प्रमुखांचं स्वागत सत्कार करण्याचा आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी लगेचच आज आपल्याला वेळ दिली. त्यांची तीन दिवस झाले जिल्हा प्रमुख म्हणून नेमणूक होऊन सलग तिन्ही दिवस त्यांचा सत्कार समारंभ चालू आहे. पहिल्या दिवशीच रात्रीच्या वेळेस पहिल्या दिवशी निवड झाल्यानंतर ते मुंबईमध्येच होते. दुसऱ्या दिवशी ते जसं इथं शिर्डीमध्ये आले, शिर्डीमध्ये भव्य असा सत्कार त्यांना शिर्डीच्या शिवसैनिकांच्या वतीने केला. त्यांच्याकडे जबाबदारी आहे ती शिर्डी, कोपरगाव आणि संगमनेर. आता शिर्डीने भव्य असा सत्कार केला, मोठा असा भला मोठा हार आणला, मोठे फटाके वाजवले, काय म्हणतात ते मोठे शॉट असतात ना ते हवेत उडणारे, असा मोठा सत्कार झाला त्या ठिकाणी शिर्डीमध्ये. त्याच्यापेक्षा भारी सत्कार कोपरगाववाल्यांनी केला. आता कोपरगाववाल्यांनी मोठा फटाके, मोठी गर्दी, भव्य जंगी असं स्वागत केलं, तर मी म्हटलं आपण काय मागं राहायचं संगमनेरवाल्यांनी. आणि सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी आलेले सगळे शिवसैनिक आहेत, या आपल्या महिला सुद्धा सगळ्या शिवसैनिक आहेत. अनेक आंदोलनात आपण यांचे सगळ्यांचे फोटो बघितलेले असतील. या सगळ्या माझ्या घरातील काही महिला आहेत, आमच्या शिवसैनिक महिला आहेत, काही शाखा प्रमुखाची बहीण आहे, मी आई आहे, आपल्या त्रिलोकची मिसेस आहे, माझी बहीण आहे, या आपल्या शीतलताई आहेत आणि आपले सगळे पदाधिकारी या ठिकाणी सगळ्यां सगळे बोलवलं. काल आल्यानंतर रात्री मेसेज पाठवला, आज सकाळी मेसेजवरच एवढे लोक आले. अजूनही पठार भागातले बरेचसे लोकांना यायचं होतं, शहरातले बरेचसे लोकांना यायचं होतं, परंतु आम्ही म्हणजे वेळेचं आमचं थोडंफार जमलं नसल्यामुळं पुढच्या याच्या टायमिंगला सगळी लोक उपस्थित राहतील. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपले मनापासून स्वागत करतो. संगमनेर शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, आंबेडकर संघटनाच्या वतीने या ठिकाणी वाहतूक सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी बरेचसे पदाधिकारी आपले विजूभाऊ सातपुते कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सदस्य आहेत, निवडून आलेल्या जनतेतून. त्याचप्रमाणे ह्या सुद्धा आपल्या उपसरपंच आहेत. त्याचप्रमाणे सगळेच आले, मी सगळ्यांचं नाव घेत नाही, परंतु आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी येणाऱ्या नगरपालिका निवडणूक, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक, या निवडणुकीत आपली काय भूमिका आहे पक्षाची सर्वांशी बोलणार आहेत ते. एक आपले जिल्हा प्रमुख येथील जगदीश भाऊ चौधरी एका ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे त्यांना यायला जमलं नाही, पाच मिनिटात ते येतील आणि त्यानंतर दोन्ही जिल्हा प्रमुख मिळून भूमिका.
जय महाराष्ट्र. आता नवीन निवड झालेले आपले सचिन भाऊ चौधरी साहेब यांच्या पहिल्यांदा आपण त्यांचं संगमनेर शिवसेनेच्या वतीनं स्वागत करू आणि त्यांना पुढील कार्याची शुभेच्छा देऊ. त्यांनी आपल्याला सांगितलेले जे आता येणारी नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, त्याप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये काम करायचं. आपण कुठेही विखुरलेलं नाहीये, फक्त एका आम्हाला नेतृत्वाची गरज आहे या शहरवासियांना आणि तालुकावासियांना. नेतृत्व सगळं आहे, उद्धव साहेबांच्या विचारांना प्रेरित झाले सगळे आहेत, कोणी कुठे गेले नाही. फक्त जे आहे असंघटित झाले त्यांना आपण संघटित करायचे. तुम्ही आम्हाला त्या बाबतीतलं मार्गदर्शन करायचं, पण कोणाच्या नेतृत्वात चालायचं आपल्याला त्याचा एक मुहूर्त तुम्ही आम्हाला द्या. आणि आपण पाठीमागेही शिंदे साहेबांच्या नेतृत्वात मिटिंग घेतली होती, त्यातही आपला विषय झाला होता का आठ दिवसात पंधरा दिवसात ठीक आहे दसरा होऊन गेला, पण आता माझी इच्छा आहे तर दिवाळीच्या आत तुम्ही ती जाहीर करावी, म्हणजे पुढचे निर्णय घेताना सोपे जातील आणि कोणालाही काही त्रास होणार नाही. म्हणजे कोणी तर दहा जण एक जणाला सांगतील, तो निर्णय तुमच्यापर्यंत जाईल, मग त्याच्यावर आपल्याला निर्णय घेता येईल. आणि जर तुम्ही याच्यात काही आमच्या पदाधिकारी जाहीर करत असाल तर विनंती का ती सामनातूनच जाहीर करावी, ही माझी विनंती.
मी विनम्र अभिवादन करतो. आज पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख, उत्तर अहिल्यानगर नवनिर्वाचित जिल्हाप्रमुख सन्माननीय श्री सचिनभाऊ पोते साहेब तसेच माननीय श्री जगदीशजी चौधरी साहेब यांची जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्याबद्दल आमच्या संगमनेरवासीय शिवसेनाच्या परिवाराच्या वतीनं त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. तसेच येणारी नगरपालिका आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका आलेल्या आहेत साहेब. आपणास विनंती आहे की आपण आता आपली महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे, आमची विनंती आहे की आपण तालुक्यातील शिवसैनिकांना व शहरातील शिवसैनिकांना आपण बळ द्यावे. दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं, आज हा हा दिमागदार सोहळा संपन्न केला. ह्या सोहळ्याच्या संपन्न करण्यामागं एक शक्ती आहे. या शक्तीला तुम्ही काहीतरी जबाबदारी द्या, पद द्या.
आणि आमचं म्हणणं आहे, जर त्या नेतृत्वाला जर तुम्ही उभारी दिली आणि तिला जर पद जबाबदारी दिली, आमचा कोणालाही या इथे जे असतील या याला कोणालाही विरोध नाहीये, सदाशिव आशेचा अजिबात नाही. आम्ही प्रामाणिकपणे उद्धव साहेब ठाकरेंचे एकोणीसशे शहाण्णव पासून बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत. मी काम करतो त्या पक्षाचं. फक्त आमचं म्हणणं असं आहे की ही जर ऊर्जा वाढवायची असेल अजून तर या अमरभाऊ सारख्या माणसाला तुम्ही चांगली जबाबदारी द्यावी अशी आम्हाला नम्रतेची विनंती आहे. आमचा कोणालाही विरोध नाही, पण भाऊंना तुम्ही चांगली जबाबदारी द्या.
आज त्या संगमनेर शहरामध्ये आपण अ, पत्रकार परिषद ठेवली आहे. अ, काय नेमकं आपल्या शिवसेनेच्या वाढीसाठी काय आपले प्रश्न, आपण कार्यकर्त्यांना आदेश वगैरे काय दिला आहे, काय आपलं म्हणणं आहे?
येणाऱ्या काळामध्ये आमची आत्ताच समजा जिल्हाप्रमुख म्हणून उत्तर नगरमध्ये नियुक्ती झालेली सचिन भाऊंची आणि जगदीश चौधरी. येणाऱ्या काळामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या भूमिकेमध्ये शिवसेनेने नेहमी काम केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये विशेष करून मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकरी बेजार आहे. त्याच्या पलीकडं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी बेजार आहे. हमी भाव नाही आहे, पिकाला भाव नाही आहे, शेतकऱ्याचे फार अतोनात नुकसान आहे, हाल आहे. जो आपला पोशिंदा आहे त्याचे फार हाल आहे. त्याच्यावर आम्ही संपूर्ण काम करणार आहोत. एक विम्याचा जो विषय आहे, जिथे सरकारने तो पीक विमा संदर्भात काही चुकीचे निर्णय घेतलेले आहेत, त्याच्यावर आम्ही काम करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन तीन महिन्यामध्ये ज्या निवडणुका लागणार आहेत, स्वाभाविक आहे, एखादी चांगली संघटना आहे, राष्ट्रीय संघटना आहे, ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के समाजकारण जरी म्हटलं तरी शेवटी निवडणुका आल्यानंतर त्या निवडणुका आम्ही लढतोच ताकदीने. संगमनेर शहरामध्ये सुद्धा आमची चांगली ताकद आहे. आपण बघितलंच असेल, खरं तर आता आमचा कार्यक्रम छोटेखानी कार्यक्रम होता, एवढ्या छोटेखानी कार्यक्रमाला सुद्धा एवढे शिवसैनिक अवेलेबल हजर होते. तर ती निवडणूक सुद्धा आम्ही ताकदीने लढणार आहोत. ऑफकोर्स महाविकास आघाडीमध्येच लढणार आहोत. महाविकास आघाडी आमची आहेच आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये, त्याप्रमाणे आम्ही लढणार आहोत. शिवसेनेला त्यामध्ये मानाचं स्थान राहील अशा प्रकारे आम्ही दोघंही जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी घेणार आहोत. संगमनेरमध्ये त्याप्रमाणे नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ज्या काही जागा आहेत त्या मान सन्मानाने मिळाल्या पाहिजे, तशी आमची भूमिका राहील महाविकास आघाडीमध्ये.
दोन्ही जिल्हा प्रमुख म्हणून निवड झालेली आहे, परंतु संगमनेर शहरात आता काय कोणाच्या हातात ही धुरा असणार आहे, काय म्हणणार आहात? इलेक्शन आलंय आता, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, कोणाच्या हातात संगमनेरची धुरा असणार आहे, मग काय कसं नियोजन आहे?
संगमनेर नगरपालिकेवर शंभर टक्के महाविकास आघाडीचा झेंडा फडकवेल एवढंच तुम्हाला शंभर टक्के.
आणि अ, कार्यकर्त्यांना आपण काय आदेश दिलेला आहे की अ, नगरपालिका निवडणूक आहे, अ, ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, काय म्हणणार आहात, काय आ- आ- आव्हान किंवा काय आदेश आपण दिलेले आहे या ठिकाणी?
ताकदीने इलेक्शन सगळे लढवायचे हा आदेश पक्षाने आम्हाला दिलेला आहे. पूर्ण ताकदीने लढवायचे. आता आमची भूमिका आता मीटिंगमध्ये आहे. आता आमची आज हे झाली, याच्यानंतर आमची मिटिंग होईल. मिटिंगमध्ये आता आमची रणनीती काय ठरते ते आता ते ठरवू. परंतु संगमनेर नगरपालिका असेल, त्याच्यावर महाविकास आघाडीचा झेंडा हा पूर्ण ताकदीने फडकल, एवढंच एक तुम्हाला सांगतो.
आणि नगरपालिका निवडणुकीसाठी आपण किती सीट अ, उभं करणार आहात, काय आपली अ, आपण नियोजन केलेलं आहे, तयारी काय आहे आपली?
आता आमची आता इथं आल्यानंतर आम्हाला समजलं, पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला पन्नास टक्के सगळी उत्सुक आहे, पन्नास टक्के तरी जागा मिळाल्या पाहिजे. त्याच्यामुळे त्यांची मागणी रास्त आहे, कारण बऱ्याच दिवसाची शिवसैनिक आमचे अं, तीस तीस चाळीस चाळीस वर्ष झाले, आता त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. ते न्यायासाठी आम्ही आमचे संपर्क प्रमुख असेल, पक्ष प्रमुख असेल, त्यांच्याकडे मागणी करणार महाविकास आघाडी.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.